इस्लामपुरात नेतृत्वाची पोकळी जयंत पाटील भरून काढणार, आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी. इस्लामपूर पालिकेची निवडणूक काही महिन्यांवर आली आहे, तरीही सत्ताधारी आणि विरोधी गटात शहरात खमके नेतृत्वच नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडेही शहरात सक्षम नेतृत्वच नाही. नगरपालिका निवडणुकीपूर्वी जयंत पाटील शहरातील नेतृत्वाची पोकळी भरून काढतील अशी अपेक्षा आहे. अंतर्गत मतभेद असल्याने शहरातील नेतृत्व निवडणं आव्हानात्मक आहे. त्यामुळेच राजाराम बापू साखर कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक पाटील यांच्याकडे नेतृत्व जाण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीपासून जयंत पाटील आलबेल असल्याचे दाखवत आहेत, परंतु राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची पडझड त्यांच्या जिव्हारी लागली. त्यातच विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री आणि ajitpawar यांनी इस्लामपूर मतदारसंघात उभी केलेली विरोधी ताकद आव्हानात्मक आहे. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीत इस्लामपूर शहरात जयंत पाटील यांच्या अपरोक्ष खमके नेतृत्व उभे करण्यासाठी आतापासूनच बांधणी केली पाहिजे. परंतु त्यांच्याच समर्थकात अंतर्गत वेगवेगळे गट असल्याने शहराच्या नेतृत्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. नवीन इच्छुक उमेदवारांची चाचपणी करावी लागणार आहे. आगामी नगरपालिका निवडणूक सत्ताधारी आणि विरोधी गटासाठी सोप्या नाहीत, म्हणून जयंत पाटील यांनी प्रभाग समित्या सक्षम करण्यापासून राबावे लागणार आहे. अन्यथा ऐनवेळी होणाऱ्या विरोधी विकास आघाडीला शह देणं जयंत पाटील यांना आव्हान असणार आहे, अशीही चर्चा इस्लामपूर शहरात आहे. Bureau report, S B N Marathi, Islampur.